नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वारी सोहळ्यासंदर्भातील. पंढरपूरहून आळंदीकडे निघालेला संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज पुणे जिल्ह्यात दाखल झाला आहे. त्यापूर्वी नीरा नदी काठावर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना परतीचं नीरा स्नान घालण्यात आलं आहे आणि यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा पुणे जिल्ह्यात म्हणजे नीरानगरीमध्ये दाखल झालेला आहे. नीरा ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आहे. त्यापूर्वी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आलं. परतीच्या प्रवासात देखील संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घातलं जातं. माऊली माऊलीचा जयघोष करत संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये हे स्नान घालण्यात आले. त्याचबरोबर स्नानानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं वारीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांना स्पर्शदर्शन देण्याची परंपरा आहे. नीरा नदीच्या काठावर, नीरा नदीच्या पुलावर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या पाठीमागच्या म्हणजेच रथाच्या पाठीमागच्या वारकऱ्यांना सुरुवातीला पादुकांचं स्पर्शदर्शन देण्यात आलं आणि त्यानंतर रथाच्या पुढील वारकऱ्यांना पादुकांचं स्पर्शदर्शन देण्यात आलं. स्पर्शदर्शनानंतर हे वारकरी पुन्हा नीरानगरीमध्ये दाखल झाले. आजचा दुपारचा विसावा हा नीरानगरीत असणार आहे, तर संध्याकाळचा मुक्काम हा वाल्मिकाची नगरी असलेल्या वाल्हे नगरीत असणार आहे. तर उद्या हा पालखी सोहळा सासवड मुक्कामी असणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आता परतीचा प्रवास करतोय.